रिसोड तालुक्यातील गोंढाळा येथे शेतकऱ्यांच्या घरी चोरी, 65,000 रुपयांचा ऐवज लंपास. रिसोड तालुक्यातील गोंढाळा येथे शेतकऱ्यांच्या घरी चोरी करून अज्ञात चोरट्यांनी 65,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना आज दिनांक 2 मे रोजी सकाळी 3 वाजता उघडकीस आली. यासह चोरट्याने अन्य दोन घरावरही चोरी केल्याचे समजते. मात्र त्या दोघांच्या घरी झालेल्या चोरीबद्दल अद्याप माहिती मिळू शकली नाही. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोंढाळा येथील शेतकरी शेषराव दगडूजी गुडदे, वय वर्ष 64, यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ते स्वतः 1 मेला मेहकर तालुक्यातील फरदापूर या गावात लग्नाकरिता सहपरिवार गेले होते. लग्न आटोपून 2 मेच्या पहाटे 3 वाजता ते घरी परतले. दरवाजा उघडण्यासाठी गेलो असता घरचा मुख्य दरवाजा उघडाच दिसला. खिडकीतून आत डोकावून बघितले असता परिवाराच्या अन्य सदस्यांसोबत चौकशी केली असता याबाबत त्यांना काहीही माहिती नव्हती. घरात जाऊन बघितले असता आतील खोलीत पलंगाखाली असलेली एक टीन पत्र्याची पेटी गायब होती. आजूबाजूला चौकशी केली असता ती पेटी शेजाऱ्यांच्या घरापासून काही दूर अंतरावर शेतात मिळून आली. त्यातील कागदपत्रे व अन्य वस्तू अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेले होते. त्यातील 65,000 रुपयांची रोख रक्कम चोरी गेल्याचे प्रथमदर्शनी समजले. यासह गावात असलेल्या नागनाथ रामकिशन शिरसाट व वसंता दौलत मोरे यांच्या घरी सुद्धा चोरी झालेली आहे. त्यांचे काय काय चोरीस गेले याबद्दल अधिकृत माहिती मिळू शकली नाही. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात कलम 557 व 380 नुसार गुन्हा दाखल केला असून रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास पोलीस करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.